नमस्कार, AADESH JANATECHA NEWS चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यात शिकायला म्हणून आला आणि डॉन बनला. पुण्याचा डॉन इंग्लंड स्वित्झर्लंडमध्ये साम्राज्य. मारणेशी दोस्ती आणि कॉमर्सचा विद्यार्थी बनला गुन्हेगारीचा बादशाह. गजा मारणेशी दोस्तीने निलेश घायवळला बनवले गुन्हेगारीचा बादशाह. निलेश बन्सीलाल घायवळ, वय वर्ष 45, मूळचा सोनेगाव अहमदनगर येथील रहिवासी. गेल्या 20 वर्षांपासून पुण्याच्या कोथरूड परिसरात दहशत माजवतो आहे. पुण्यातील गुन्हेगारी विश्वात विश्वास आंदेकर आणि घायवळ टोळीची दहशत होती. निलेश घायवळ शार्प शूटर म्हणून ओळखला जातो. त्याच्यावर 23 ते 24 गुन्हे नोंदवलेले आहेत. सुरुवातीला तो गजा मारणेच्या टोळीत गुंड म्हणून काम करत होता. एमकॉमपर्यंत शिक्षण घेतलेल्या निलेशची सुतारवाडीत मोठी दहशत होती. निलेश घायवळ पुण्यात शिक्षणासाठी आला होता, पण त्याची ओळख गजा मारणेसोबत झाली. दोघांनी एकत्रितपणे खून केला आणि 7 वर्षांची शिक्षा भोगली. बाहेर आल्यानंतर त्यांच्यात आर्थिक आणि वर्चस्वावरून तणाव वाढला. गजा मारणेशी तणाव वाढल्यानंतर मारणे टोळीकडून 2 वेळा घायवळवर हल्ला झाला, ज्यावर घायवळ टोळीने देखील प्रत्युत्तर दिले. त्यानंतर मारणे टोळीविरोधात स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी निलेशने स्वतःची टोळी उभी केली. त्याने गुंड सचिन कुडलेची फिल्म स्टाईलमध्ये हत्या केली आणि घायवळसोबत 26 जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई झाली. 2023मध्ये तो तुरुंगातून बाहेर आला. घायवळला अटक करण्यासाठी पोलिसांनी लुकआउट नोटीस जारी केली. घायवळवर पुणे शहरातील विविध पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे नोंदवलेले आहेत. पोलीस रेकॉर्डनुसार त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, वसुली, बेकायदेशीर शस्त्रसाठा आणि मारामारीसह 12 ते 24 गुन्हे दाखल आहेत. 2009मध्ये मारणे टोळीशी वैमनस्य वाढल्यामुळे पुण्यात अनेक गँगवॉर घडले. जामीन मिळाल्यानंतर तो तुरुंगाबाहेर आला, पण 2023पर्यंत विविध गुन्ह्यात पुन्हा अडकला. त्याच्या टोळीने कोथरूडमधील 100हून गुंडांना सांभाळले आणि परिसरात दहशत कायम ठेवली. दरवर्षी नवीन गुन्हे घडवले जातात. निलेशने लंडनमध्ये स्वतःचं साम्राज्य उभं केलेलं आहे, असं पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी म्हटलं आहे. लंडनमध्ये त्याचं घर आणि मुलांचं हायफाय शाळेत ॲडमिशन आहे. पुण्यातील संपत्तीच्या शोधात असताना पोलिसांनी त्याचे लंडनमधील साम्राज्य आढळले. खंडणी, अपहरण, खून आणि दहशत अशा गुन्ह्यातून मिळवलेल्या काळ्या पैशाने त्याने लंडनमध्ये मोठी संपत्ती जमवली आहे. पण 2001पासून गंभीर गुन्हे दाखल असतानाही त्याला पासपोर्ट कसा मिळाला, कोणत्या मदतीने त्याने आंतरराष्ट्रीय पलायन करणे शक्य केले, ही माहिती अजून समोर यायची आहे.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे AADESH JANATECHA साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी. AADESH JANATECHA, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन. समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे 43. संपर्क 9545155656. AADESH JANATECHA news channel, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.